जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. अलीकडेच आपला भारत संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार परिषदेवर बिनविरोध निवडून आला, तर या परिषदेत एकूण किती सदस्य असतात? महत्त्वाचा प्रश्न आहे. ही जी संयुक्त राष्ट्राची मानवाधिकार परिषद आहे यावर एकूण 47 सदस्य असतात. यापैकी एक सदस्य म्हणून आता भारताची सातव्यांदा बिनविरोध निवड झाली आहे. आपला भारत आता 2026 ते 2028 या 3 वर्षाच्या कार्यकाळासाठी संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेवर सदस्य म्हणून कार्य करेल. बरं, या संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेची स्थापना कधी करण्यात आली? तर 15 मार्च 2006 रोजी याची स्थापना करण्यात आली असून याचं मुख्यालय कुठे आहे असं जर विचारलं तर स्वित्झर्लंडमधील जिनेवा येथे या कौन्सिलचं मुख्यालय आहे. पुढील प्रश्न, आशियातील सर्वात मोठ्या आंतरराष्ट्रीय रेल्वे उपकरण प्रदर्शनाचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजेच दिल्ली या शहरात आशियातील सर्वात मोठ्या आंतरराष्ट्रीय रेल्वे उपकरण प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. या प्रदर्शनाचं उद्घाटन कोणी केलं? तर केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या प्रदर्शनाचं उद्घाटन दिल्ली येथील भारत मंडपम केलं व ही या प्रदर्शनाची 16वी आवृत्ती आहे. हे आशियातील सर्वात मोठे तर जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे रेल्वे प्रदर्शन होते. यात 15हून अधिक देशामधील 450हून अधिक प्रदर्शक सहभागी झाले होते. नेक्स्ट क्वेश्चन, IMF मधील प्रथम उपव्यवस्थापकीय संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता IMF मधील प्रथम उपव्यवस्थापकीय संचालकपदी डॅन कॅट्स यांची नियुक्ती करण्यात आली. मित्रांनो, प्रथम उपव्यवस्थापकीय संचालक हे IMF मधील पद असून हे IMF मधील दुसरे सर्वात महत्त्वाचे पद मानलं जातं व यावर आता डॅन कॅट्स यांची नियुक्ती करण्यात आली. IMF म्हणजे काय? तर इंटरनॅशनल मॉनिटरी फंड याची स्थापना 22 जुलै 1944 मध्ये करण्यात आली व याचं मुख्यालय वॉशिंग्टन येथे स्थित आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, 2025 मधील ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये 123 देशांच्या यादीत आपला भारत कितव्या स्थानी आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजेच आपला भारत 123 देशांच्या यादीत 102व्या क्रमांकावर आहे. बरं, भारताला यात किती गुण देण्यात आलेत? तर भारताला यात 25.8 इतके गुण देण्यात आलेत व 25.8 गुणासह आपला भारत गंभीर श्रेणीमध्ये येतो. मित्रांनो, 9.9 पेक्षा कमी गुण असल्यास ती निम्न श्रेणी असते.
10 ते 19.9 गुण असणारे देश मध्यम श्रेणीत येतात, 20 ते 34.9 गुण असणारे देश गंभीर श्रेणी, तर 35 पेक्षा अधिक गुण असल्यास तो धोक्याचा इशारा मानला जातो. सध्या आपला भारत यात गंभीर श्रेणीमध्ये आहे. बरं, या 2025 मधील ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये पहिल्या क्रमांकावर कोणते देश आहेत? तर यात एकूण 25 देश पहिल्या क्रमांकावर आहेत. मित्रांनो, चीन हा देशसुद्धा यात पहिल्या क्रमांकावर आहे आणि शेवटच्या म्हणजे 123व्या क्रमांकावर सोमालिया हा देश आहे. आपले शेजारी देश सांगायचे झाले तर यात नेपाळ 72व्या क्रमांकावर, बांगलादेश 85, श्रीलंका 61, पाकिस्तान 106, तर अफगाणिस्तान हा 109व्या क्रमांकावर आहे. बरं, आपल्याला एक्झाममध्ये असे विचारलं जाऊ शकतं की ग्लोबल हंगर इंडेक्स हा किती निर्देशांकाच्या आधारे तयार केला जातो? तर हा जो ग्लोबल हंगर इंडेक्स आहे हा एकूण 4 निर्देशकांच्या आधारे तयार केला जातो व ते निर्देशके कोणते? तर मुलांची वाढ खुंटणे, अर्धपोटी नागरिक, 5 वर्षाखालील मुलामधील मृत्यूदर व 5 वर्षाखालील मुलामध्ये उंचीच्या तुलनेत वजन अपुरे असणे, या 4 निर्देशकांच्या साहाय्याने हा इंडेक्स तयार केला जातो. बरं, यंदाची या निर्देशांकाची कितवी आवृत्ती होती? तर यंदाची ही या निर्देशांकाची 20वी आवृत्ती होती. हा निर्देशांक पहिल्यांदा 2006 मध्ये प्रकाशित करण्यात आला होता आणि या इंडेक्समध्ये 0 ते 100 दरम्यान गुण देण्यात येतात. 0 गुण म्हणजे 0 उपासमार व 100 गुण म्हणजे अतिशय गंभीर उपासमार असा याचा अर्थ होतो. ठीक आहे, एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. तर आता हा प्रश्न पहा. 14 ऑक्टोबर 2025 रोजी विश्वास या योजनेचे अनावरण कोणाच्या हस्ते करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजेच डॉक्टर मनसुख मांडविया यांच्या हस्ते 14 ऑक्टोबर 2025 रोजी विश्वास या योजनेचं अनावरण करण्यात आलं. ही जी विश्वास योजना आहे याचं उद्दिष्ट काय? तर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी आणि विविध तरतुदी कायद्याअंतर्गत दंडात्मक नुकसान भरपाईचे तर्कसंगतीकरण करून खटले कमी करणे हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा, येणाऱ्या एक्झाममध्ये आपल्याला विचारला जाऊ शकतो. विश्वास योजना ही कशाशी संबंधित आहे? तर कर्मचारी भविष्य निर्वाह निधीशी संबंधित आहे. पुढील प्रश्न, ऑक्टोबर 2025 मध्ये कोरिया प्रजासत्ताक नौदलासोबत झालेल्या पहिल्या द्विपक्षीय सरावात कोणत्या भारतीय नौदलाच्या जहाजाने भाग घेतला? मित्रांनो, प्रथमच आता दक्षिण कोरिया आणि भारत या दोन देशाच्या नौदलामध्ये एक युद्धाभ्यास आयोजित करण्यात आला आहे व या युद्धाभ्यासात भारतातर्फे INS Sahyadri हे जहाज सहभागी झालं. हा जो युद्धाभ्यास आहे हा कुठे आयोजित करण्यात आला? तर दक्षिण कोरियातील बुसान नौदल बंदरावर हा युद्धाभ्यास आयोजित करण्यात आला व हा जो युद्धाभ्यास आहे याला INROKN असं नाव देण्यात आलं आहे. याआधी सुद्धा काही युद्धाभ्यास पार पडले, ते सुद्धा एकदा रिवाईज करून घेऊया.
ऑस्ट्राहिंदची चौथी आवृत्ती ऑस्ट्रेलियातील पर्थ येथे आयोजित करण्यात आली व हा युद्धाभ्यास भारत व ऑस्ट्रेलिया या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. कोकण युद्धाभ्यास भारत ब्रिटन, मैत्री युद्धाभ्यास भारत थायलंड याचं आयोजन मेघालयमधील उमरोई येथे करण्यात आलं. युद्धाभ्यास भारत अमेरिका, स्लिनेक्स भारत श्रीलंका, जामाता भारत जपान, डस्टलिक भारत उझबेकिस्तान, एकिमे भारत आणि 10 आफ्रिकी देश, टायगर टाइम भारत अमेरिका, इंद्र युद्धाभ्यास भारत रशिया, तर वरुण युद्धाभ्यासाचं आयोजन भारत व फ्रान्स या दोन देशादरम्यान केलं जातं. पुढील प्रश्न, रेला ओडिंगा यांचे नुकतेच निधन झाले, तर ते कोणत्या देशाचे माजी पंतप्रधान होते? मित्रांनो, जे रेला ओडिंगा आहेत हे केनिया या देशाचे माजी पंतप्रधान होते. आता अलीकडेच त्यांचं निधन झालं, त्यासाठी त्यांचं नाव लक्षात ठेवा. रेला ओडिंगा हे केनिया या देशाचे माजी पंतप्रधान होते. यासच अजून एक निधन वार्ता नोट करून घ्या. आता नुकतेच गोव्याचे माजी मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री रवी नाईक यांचं वयाच्या 79व्या वर्षी निधन झालं आहे. रवी नाईक हे कोणत्या राज्याचे माजी मुख्यमंत्री होते? तर ते गोव्याचे माजी मुख्यमंत्री होते व त्यांनी गोवा या राज्यात कृषी मंत्री म्हणून देखील कार्य केलेलं आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी आंतरराष्ट्रीय दारिद्र्य निर्मूलन दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो आंतरराष्ट्रीय दारिद्र्य निर्मूलन दिन आहे हा दरवर्षी 17 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. व यंदा या दिनाची थीम काय होती? तर ending social and institutional maltreatment by ensuring respect and effective support for families अशी यावेळेसच्या दिनाची थीम आहे. याबरोबरच हे सुद्धा नोट करून घ्या, 16 ऑक्टोबर रोजी जागतिक अन्न दिन, तर 15 ऑक्टोबर रोजी आंतरराष्ट्रीय ग्रामीण महिला दिन साजरा केला जातो व दरवर्षी 15 ऑक्टोबर रोजी जागतिक विद्यार्थी दिन सुद्धा साजरा केला जातो. 2010 साली संयुक्त राष्ट्राने डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या स्मरणार्थ 15 ऑक्टोबर हा जागतिक विद्यार्थी दिन म्हणून साजरा करण्याची घोषणा केली होती व तेव्हापासून 15 ऑक्टोबर रोजी जागतिक विद्यार्थी दिन साजरा केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, देशातील पहिले QR code आधारित चलन पेमेंट किओस्क कोणत्या शहरात लॉन्च करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजेच गुरुग्राम या शहरात देशातील पहिले QR code आधारित चलन पेमेंट किओस्क लॉन्च करण्यात आलं. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, IUCN Kenton Miller पुरस्कार पटकावणारे पहिले भारतीय कोण ठरले आहेत? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.